नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. व्लॉग कसा असतो, काय करायचं असतं मला माहिती नाही, पण आता उद्या मार्केटला सुट्टी काढून 2 दिवस विकेंडची सुट्टी घेऊन 3 दिवस मी चाललोय बाहेर मध्य प्रदेशमध्ये उज्जैनला महाकालचं दर्शन घ्यायला. बॅग बिग भरलेले, चाललोय. कार्यकर्ता थांबलाय वाट बघत माझ्या इथं रेडी. चला. आणि नाईट शिफ्टच्या वॉचमॅनने झोपायची तयारी केलेली आहे फुल स्पीडमध्ये. तुम्हाला आता ऑफिसचं पार्किंग दाखवतो. आता मी ऑफिसवरनं निघालोय. तर हे अशा प्रकारचं जंगी लेवलचं पार्किंग आहे, जे की आता सगळे आपापल्या घरी गेलेले आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे आपली गाडी कुठे आहे. आणि अशा प्रकारे पार्किंगमध्ये आपली गाडी या ठिकाणी रेडी आहे 2000 किलोमीटरचा प्रवास करायला. त्यासाठी तिला आधीच डॉक्टरकडे पण आणि ब्युटी पार्लरला पण नेऊन आणलेली आहे. दुसरी गाडी गाडीची टाकी आत्ताच फुल केली आणि ॲव्हरेज बघ दाखवते 9चं. 9चं म्हणजे ॲक्च्युली 8चंच ॲव्हरेज देणार. कारण असं आहे की सिटी ड्रायव्हिंग जास्त होते. आता हायवेला जरा येईल चांगलं ॲव्हरेज. बाकी हत्तीच आहे हो. तुमची गाडी किती ॲव्हरेज देत सांगा. चला. जय श्री महाकाल.
Heavy driver.
लय डेंजर रायडर आहे ह्यो. वा वा वा.
मित्रांनो, साखरवाडीतून थेट पुण्यात, आता इथून थेट उज्जैन नॉन स्टॉप.
बाई, असला घेतला व्हिडिओ.
अरे बाय, डायरेक्ट बेडरूम.
नाही, बेडरूम पुढे गेलं करू पुण्यातलं.
डायमंड काय घेतली?
बायला.
दोन एक सोडून सोपं नव.
मित्रांनो, तर रात्रीचे जवळपास 1 वाजलेले आहेत आणि आम्ही गाडीचा बेड बनवतोय. बेड बनवून डायरेक्ट गुड नाईट गाडीत.
नमस्कार मित्रांनो, आम्ही उज्जैनच्या दिशेने चाललेलो आहे. तर रात्रीचे 2 वाजलेले आहेत. 5 स्टार हॉटेलमध्ये झोपण्यापेक्षा आमचं 5 स्टार हॉटेल तुम्हाला दाखवतो कसं आहे. टॉपचा विषय शुभम सर.
फिरवायचा का?
झोपा. गुड मॉर्निंग मित्रांनो. नॉन स्टॉप आता 550 किलोमीटर झालेला आहे आणि 8 तास गाडी चालते. रात्री 11 वाजता निघालो होतो आम्ही, आता सकाळचे 7 वाजलेत. अजून पण मला वाटतंय किती 162 किलोमीटर राहिले, 11 वाजता पोहोचणार आहे असं दिसतंय. आणि आम्ही पहिलं ओंकारेश्वरला जाणार आहे आणि त्यानंतर मग उज्जैन. आणि गाडी चालवायला अजिबात कंटाळा नाही किंवा गाडीत बसायला पण कंटाळा नाही. दिसतंय तुम्हाला गाडी सिस्टीमच अशी पूर्णपणे निवांत आणि मोकळा रस्ता असला की काय ॲडस लावून बऱ्याच गोष्टी सोप्या होतात आणि कंटाळाचा विषयच नाही. इकडं बेडरूम आमची ऑल ओके आहे.
ओके, बघा लयच डेंजर रस्ता सुरू झालाय. ओंकारेश्वर 80 किलोमीटर आहे अजून. आणि आता असं वाटायला लागले असला रस्ता बघून की मी आमच्या गावात आलोय साखरवाडीत. हॉटेल XV मध्ये झोप कशी लागते दाखवू तुम्हाला, दाखव. ए बाळा,
अबे
अरे आहे का जीवन ठेव? असलं कसलं झोपलाय गाडीत? उठव त्याला पटकन. ए
याला काय,
अरला काय हॉटेल आलं की चल. मित्रांनो, आम्ही ओंकारेश्वर मध्ये थांबलो होतो. सकाळी 11 वाजता पोहोचलोय, रूम घेतली, 2-3 तास झोपलो, फ्रेश झालो. आता देवाच्या दर्शनाला निघालो आणि त्यानंतर लगेच उज्जैनला निघायचंय. उज्जैनला संध्याकाळी दर्शन घेऊन पुढचं नियोजन.
चला.
हे आहे ओंकारेश्वर मधील सध्याचं वातावरण. ते आहे ओंकारेश्वर टेम्पल, जे की मेन टेम्पल आहे इथलं. आणि त्यानंतर तिथलं दर्शन घेऊन या ब्रिजने आपल्याकडे जायचंय ममलेश्वर मंदिराकडे. हे दोन मंदिर इथं आहेत. मित्रांनो, हे एक धार्मिक स्थळ आहे, तर इथं पर्यटनाच्या हिशोबाने यायचं नाही. हे एक धार्मिक स्थळ आहे, तर धार्मिक अनुषंगाने आपण आलं पाहिजे आणि सगळे त्याच अनुषंगाने येतात.
बघ आता टायली सुटली,
आता एक कुरकुरेच्या पुढ्यात गाडी आम्हाला भेटलेली आहे, तर तिथं घाट चढती गाडी. घाटातनं गाडी तू खाली सोडली तर ऑटोमॅटिक येईल. हो आली.
टायली सुटती यार.
<laughs> ट्रॅक्टर ट्रॉली का?
ट्रॅक्टर ट्रॉली बोजा झालाय तिला, लय लोड झालाय रे. त्याची एक टायली राहिली माग.
बरोबर, ऍक्सिडेंट झाला. आम्ही आता मध्य प्रदेशमध्ये, पण असं वाटतंय मध्य प्रदेश महाराष्ट्रात आलाय काय. सगळी Marathi बोलणारी लोक आहेत तिथं. त्या हिंदी बोलणाऱ्यांपेक्षा मराठीच जास्त आहेत. गाड्या पण सगळ्या MHS आहेत. उज्जैनकडे रवाना होण्याची वेळ झालेली आहे, पण खूपच जास्त धूळ बसलेली आहे. तर आपल्याकडे आहे डस्टर आणि नाही होत, होतंय थोडं थोडं. डस्टर खराब झालाय. डन. आणि अशा प्रकारे गाडी पुसून झालेली आहे. Let's go. उज्जैनमध्ये पोहोचायला अजून भरपूर वेळ आहे, 1-1.5 तास आहे. रस्त्याला भरपूर ट्रॅफिक आहे, पण गाडीचं फीचर असं आहे की आपल्याला खाली पाय ठेवायची गरज नाही आणि पाय सगळे वरती ठेवलेत मगासपासून. उज्जैनचा रस्ता अजून चालू आहे पुढं.
पण 9:30 वाजता मंदिर बंद होणार आहे असं कळलंय आम्हाला गुगलवरून, आणि आमचा मॅप दाखवतोय तिथून 9 वाजता पोहोचणार आहे. बघू पोहोचतोय का, कारण की रस्ता तर भरपूर खराब आहे. हायवे येईल येईल वाट बघतोय आम्ही, 2 तास झालं पण हायवे काय आला नाही. आता मंदिरात जर आज पोहोचलो नाही तर उद्याचा दिवस पण इथे थांबायला लागेल दर्शनासाठी. बघूया, अपडेट देतो पुढे काय होते. खूप जास्त वाट बघितल्यानंतर आता कुठं हायवे सुरू झालाय मस्तपैकी, आणि अजून पण 37 किलोमीटर 49 मिनिटं. काल रात्री ह्या टायमिंगला मी कुठं होतो, किती वाजले? काल रात्री ह्या टायमिंगला माझा क्लास चालू होता. आज ओंकारेश्वर करून आता उज्जैनमध्ये, उद्या तर कुठं असेल माहित नाही. अजून नियोजन काय नाही पुढचं, पण नियोजन होईल आणि ते नियोजन झालं की तुम्हाला लगेच अपडेट केली जाईल. बाकी ऑन the way आहे, जवळ आलोय, बघू दर्शन होतंय का, टायमिंगला पोहोचतोय का. ही मशीन तू फ्री दिली दुकानात?
हा, 160 मशीन वाटले.
160 किती हजारांची खरेदी हो?
8,000ची खरेदी ठेवलेली.
ती गण बदलली ती का?
हा, पुढे त्याला 5 दात आहेत ते.
होय. अरे ही मागच्या वर्षी मीच ऑर्डर केली अमेझॉनवरून काहीतरी 2700 रुपयांना, बिघडली पण आतापर्यंत. तू किती दिली आता?
<laughs> 800 रुपये.
विकतो की तुला? तो 800 देतो ही.
ऑनलाईन टाकतात आता सुद्धा ऑनलाईन मशीन 1200 रुपये, 1400 रुपये, 1600 रुपये.
म्हणजे ऍक्च्युली ह्याची किंमत समज 600 800 रुपये, आणि हे आपण 3000ला घेतले. बाई अवघड आहे.
नाही नाही, 600 रुपये किंमत नाही, आपण मार्केटला विकतोय कमी ती, नाहीतर ती तशी 1000, 1100, 1200.
अरे ठीक आहे, पण 1000ला जरी भेटली तर मी 2700 घेतली बाय ऑनलाईन, कुठं काय माहिती.
मशीन कशी आहे बरं?
लय भारी, लगेच चार्जिंग पण होते.
अरे मी आणलेले म्हणलं 40-50 वाटायला होत्याला आपल्याला, पण कस्टमरचा रिस्पॉन्स एवढा आला बरं, दिवाळी 200 मशीनचं पार्सल मागवायला लागलं, कारण 8,000ची खरेदी फ्री दिली.
पण ही मशीन एक पण फ्री दिलात ना तू?
बघ ना, ते आडास असल्यामुळे रात्री 9ला गाडी चालवायला बसलोय. आता आज रात्रीच्या 9 वाजताल्या कंटिन्यू जवळपास 24 तास झालं ड्रायव्हिंग करतोय आपण.
अरे पहिला फायदा काय की ही ऑटोमॅटिक गाडी, गिअर टाकायचा विषय नाही, क्लच दाबायचा विषय नाही.
हा,
दुसरा मुद्दा म्हणजे ॲडास म्हणजे अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल आहे ह्याला, आणि लेन कीप असिस्ट आहे, म्हणजे मनाने गाडी थांबती.
मी काल रात्री तुम्ही झोपलेला, मी एक एक तास आहे ना आडास वरतीच टाकून निवांत मांडी घालून बसून यायचो बघा.
पण फक्त क्रूज कंट्रोल टाकला असता ना तुला ब्रेक दाबायला लागला असता, रेस दाबायला लागली असती.
क्रूज कंट्रोल
पण ती क्रूज कंट्रोल कसं आहे,
नाही, ब्रेक नव्हता दाबायला लागत. क्रूज कंट्रोल टाकली की नाही 100च्या स्पीडनं तिची ती ब्रेक मारायची.
अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल आहे ना ती, त्याच्यातच ती वाढवणार बी स्पीड, थांबणार पण.
क्रूज कंट्रोल टाकलाय की हो.
ओव्हरटेक करायचा फक्त विषय नाही तर टेस्लाच झालीच ती मग.
टेस्ला ओव्हरटेक पण करतोय.
टेस्ला घरी नेऊन सोडते पण <laughs> इथं नाही, इथं घरी म्हणजे ती तिसऱ्याच्याच घरी जायची कुठेतरी.
होय,
<laughs>
तिला टाकायला लागत असेल लोकेशन सगळं.
मंदिराच्या पार्किंग मध्ये गाडी पार्क केलेली आहे.
मित्रांनो, आत्ताच उज्जैनच्या महाकालचं दर्शन खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे. जय श्री महाकाल. आणि आम्ही आता निम्म्या रस्त्यात कुठतरी जेवायला थांबलोय आणि आता इथंच राहून उद्या सकाळी घरी निघायचं नियोजन आहे, कारण की 700-800 किलोमीटर.
घरी नाही जायचं आपल्याला, तिकडे स्टॅच्यू ऑफ युनिटी गुजरात इथनं किती 300-350 किलोमीटर आहे.
ओके,
घरी जाऊन काय करायचं, एका दिवसात आपण उज्जैन केले, स्टॅच्यू ऑफ युनिटी बघू उद्या, मग त्या मार्गे डायरेक्ट मुंबई मार्गे जाऊ घरी.
हा, किती किलोमीटर आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी?
मी आता गुगल मॅपला बघितलं 338 किलोमीटर बघितलं, तर जाऊ डायरेक्ट.
हा, चला, ओके, बघू आता आमचं ऑलमोस्ट मग नियोजन होईल स्टॅच्यू ऑफ युनिटीला जायचं गुजरातमध्ये. आता मध्य प्रदेशमधनं गुजरातमध्ये गाडी माहिती नाही जाईल का नाही, आता जस्ट मुद्दा निघलाय, बघू गेलो तर त्याचा पुढचा ब्लॉग येईल.
नाही नाही, जायचं म्हणजे जायचं, आता ठरलं की ठरलं.
ओके डन, चला बघू, जमलं तर पुढचा ब्लॉग करेन मग त्याच्याबद्दल मी.